PimpriChinchwad महापालिकेतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गटनेतेपदी ज्येष्ठ नगरसेवक भाऊसाहेब भोईर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यासोबतच विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारी त्यांच्याकडे सोपवण्यात आलेली आहे. हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष योगेश बहल यांनी पुणे विभागीय आयुक्तांना पत्राद्वारे कळवला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर महापालिकेतील नेतृत्वाबाबत निर्णय कोण घेणार याबाबत संभ्रम निर्माण झाला होता. मात्र उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार आणि वरिष्ठ नेतृत्वाशी चर्चा करून पक्षाने ज्येष्ठ आणि अनुभवी नगरसेवक म्हणून भाऊसाहेब भोईर यांच्यावर विश्वास टाकला आहे. भाऊसाहेब भोईर हे सहा वेळा पिंपरी चिंचवड महापालिकेत निवडून आलेले नगरसेवक असून त्यांचा प्रदीर्घ राजकीय आणि प्रशासकीय अनुभव लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आला आहे. महापालिकेतील विविध विषयांवर पक्षाची ठाम भूमिका मांडणे, सभागृहात समन्वय साधणे आणि नागरिकांच्या प्रश्नांवर प्रभावीपणे आवाज उठवणे ही जबाबदारी ते पार पाडणार आहेत. भोईर यांची राजकीय वाटचाल पाहता ते अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या मुंबई मध्यवर्ती संघटनेचे उपाध्यक्ष तसेच पिंपरी चिंचवड शाखेचे तब्बल एकोणतीस वर्ष अध्यक्ष राहिलेले आहेत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे ते सिनेट सदस्य, एन एस यू आय, युवक काँग्रेस आणि काँग्रेस शहर अध्यक्ष अशीही त्यांनी जबाबदारी सांभाळली आहे. दोन हजार दहामध्ये त्यांनी विरोधी पक्षनेते म्हणून काम केलं होतं. या नियुक्तीमुळे महापालिकेतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या भूमिकेला अधिक धार येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे.